हे एक 15 गुंठ रान आहे. मग ह्या 15 गुंठ रानात इंडस ढबू मिरची केली होती बघा. मग आता ही इंडस ढबू मिरची उलागल्या. मग आता एक बेड आड ह्यात घेवडा केला. मग आता ह्यो घेवडा कसा तारला गेलाय. मग आता ह्यातच एक बेड आड दोडका टोकून घेणार आहे. हे दोडक्याचं बी आरती हायब्रेड वराडे आहे बघा हे. असं हे दोडक्याचं बी आहे बघा हे. हे बघितलं का बी काळं मीठ कसं आहे चांगलं. दोडक्याचं बी असं काळंच असते ती. हे दोडक्याचं बी टोकायच्या आधी ह्याला ड्रीपनं पाणी चालू केलं आहे बघा. दोडका टोकायच्या आधी असं ड्रीपनं पाणीच चालू करायचं, म्हणजे दोडक्याचं बी वलीला पडतंय. सुतळीने अशी तारला बांधून घेतली होती. मग आता दोन झाडं ठेवायची आणि एक झाड उपडून त्यात एक एकच दोडक्याचा बी घालायचा. हे आता हे एक झाड उपाडतो. 2 दिवस झालं ह्या बेडला पाणी चालू केलंय, म्हणून हे बघितलं का हे असं ओलं आहे. मग आता ह्या ब्या ओलीतच का नाही, आता एक एकच बी टोकायचा. हे असं जरा टोकायचं आणि वल्ल माती घेऊन अशी दाबून घ्यायची. ही दोन झाडं सोडून एक एकच झाड उपड, म्हणजे दोडकं बी हा या मिरचीनं तारला जातात. 2 दिवस झालं पाणी सोडलं त्यानं ओलं किती आहे बघ हे.
होय, ओल आहे की ओली ओली तर टोका, म्हणजे उगावते चांगलं.
हे हा आणि बी उगवायसारखं आहे बघ हे.
हा.
दोन दोन बी टोकायचं नाहीत. दोन दोन बी टोकलं की दोडका दाट होतोय आणि त्याला फळ बी कमी लागतंय, म्हणताना एक एकच बी टोकायचा. आणि ही अशी झाडं ठेवली की नाही मिरचीची, हाई हे दोडका उगावला नाही तर ह्या मिरची झाडावनं तारल तवाच जातोय बघा. तर ड्रीपचं पाणी पडते की नाही तिथंच हे बी टोकायचं बघा. हे उन्हाळा दांडका आहे, बी उगवाय तर पाहिजेत.
उभा बी आता ठेवायचा.
संग संग पाणी चालू आहे, त्यानं वल्ल किती झाले बघ हे.
अहो राहणं काय आता उगून कसलं पडाले बघितलं का नाही, लगेच राहणं हडकते. आता वल्ले ते टोकलं तर मग चांगली उगवून येते.
हा, म्हणून तर पाणी संग संग चालू केलंय. आणि बेड बी गरगरलाय का आता.
मी बी आता जरा पटापटा स्वयंपाक आवरतो आणि दोघे बी जरा घेतो की टोकून भराभरा.
भाकरीला जरा उतवणी घालायचं. आता हे ज्वारीचं पीठ चाळून घेतो की. आता हे चाळून घेतलेल्या पिठाला जरा आळ करून घ्यायचं. ती उतवण्याला की नाही चांगली खळखळून उकळून द्यायची. अशी उकळी आली की नाही ह्याच्यात मग पीठ चिंबडभर टाकायचं. हे उतवणी काढून घेतो. अशी उतवणी घातली की नाही पिठाला चांगला चिकटपणा येते. मग लई दिवस तुम्ही पीठ दळून आणून ठेवलासा की पीठ जरा वसुस जायला बघते, मग त्याच्या भाकरी यायला बघत नाही तो, मग चिराई बघते ती कराय बघते, म्हणून जरा त्याला उतवणी जास्तच घालायची. आणि ताजं ताजं दळून आणून ना बी दळून आणला तर बी त्याला बी जरा उतवणी घालायचीच, म्हणजे भाकरी बी त्याच्या चांगल्या टमटमीत फुगते त्या आणि मऊसूत बी होते तो. नाही असं चांगलं घट पीठ मळून घ्यायचं, पातळ पीठ मळायचं नाही. जेवढं तुम्ही पीठ मळशील नाही तेवढं भाकरी चांगल्या होत्यात आणि फुगत्यात बी चांगल्या. तर पाहिजे तेवढं आपल्याला हुंडा करून घ्यायचा काय असा असं पीठ चाळून घ्यायचं आणि याची अशी भाकरी थापायची. हाताला जरा लावायची म्हणजे चिकटत नाही. अशी दोन्ही हाताने नाही अशी फुलार भाकरी थापून घ्यायची एकसारखी. तवा चांगलं तापल्याशिवाय भाकरी टाकायची नाही, नाहीतर मग भाकरी पचत नाही चांगली. थापून घ्यायची हो काही. आणि भाकरी टाकली की नाही याला लगेच पाणी लावायचं, नाही तर मग पिटाळ्या येऊन होत्या भाकरी. आणि असं काटाच नाही ती सगळीकडे असं पाणी लावून घ्यायचं भाकरीला. असं जरा जरा पीठ घेऊन चांगलं मळून आहे की नाही मग याचा गोळा करायचा. पाणी आटले बघा, पाणी आटलं की नाही की मगच भाकरी उलटायची. ताई खालची बाजू भाजल्या, आता वरची बाजू आता आराव भाजून घेतो. आता ही भाकरी कशी खरपूस भाजली बघा काय आरावर. आता भाकरी झाल्या त्या ह्याच तव्यात म्हणलं चमचमीत आणि झणझणीत जरा टमाट करून घेतो की. त्यासाठी एक वाटी शेंगदाणं जरा कोरटं घेतल्यात, कांदा एक 4 आणि एक टमाटं घेतले. ती कोरटं असं जरा निवडून घ्यायचं, याच्यात काय नाही जरा खाली खर असते, एखादा खडा असतो या. शेंगदाणे या तव्यात भाजून घ्यायचं.
असं की नाही चढ चढ डाग करून तव्यात भाजून घ्यायचं. शेंगदाणा भाजत आलं की नाही की मग यात कोरटं बी टाकायचं. कोरटं बी असं चढ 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 भाजायचं चांगलं. असं याच्यात 2 चमचे जिरे बी टाकतो. असं तडतड भाजलं की नाही की मग असं कारळ भाजलं बघा. जरा गार करायला ठेवायचं आणि मगच पाट्या वाटायचं. कांदा चिरून घ्यायचा. शेंगदाणं कोरटन जिरं गार झाल्यात. आता हे जरा जरा घेऊन वाटून घेतो की. कोरटं नाही शेंगदाण्या संग भाजायचं नाही ते, का तर शेंगदाण्याला जरा भाजायला उशीर लागतो या, मग कोरटं तर करपाय बघत्यात. म्हणून जरा शेंगदाणा असं भाजत आलं की मगच कोरटं भाजायचं. मग कोरटं लय भाजलं की मग जरा त्याची चटणी बी कडवाट लागाय बघते आणि जरा कालवण बी कडवाटच होती. कालवण करायला असं जरा भरडं भरडंच वाटून घ्यायचं काय असं झालंय. जरा तेल ओतूयात. आता हे तेलात अर्धा चमचा मोहरी टाकायची. तडली का नाही मगच जिरे टाकायचे. बारका बारका कांदा चिरलेला या तेलात टाकायचा. कुठलं बी कालवण करायला की नाही तेलात कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा, म्हणजे कालवण बी खायला चांगलं लागतं या. कांदा भाजत आलाय, आता याच्यात टमाट टाकतो. मग टमाट संग जरा कांदा भाजते. मग कांदा पण टमाटो तेलात कसं चांगलं भाजले बघा. काय तुमच्यावर याच्यात हळद टाकायची, ते पळी याच्यात चटणी टाकायची आणि सगळं हलवून घ्यायचं. ते सगळं का नाही तेलात चांगलं भाजून घ्यायचं. ते पाट्या वाटलेलं यात टाकायचं. आता हे बी जरा तेलात चांगलं असं हलवून घ्यायचं. असं तेलात चांगलं हलवून घेतल्याशिवाय ह्याच्यात पाणी ओतायचं नाही, रबरबीतच करायचं, लय पातळ करायचं नाही. घरात कालवणाला काय नसलं तर असं चमचमीत तंबाट केला तर पण चांगलं होतं या. ह्याच्यात जरा आता मीठ घालतो.
असं केलेलं तंबाट लय चांगलं होतंय बघा. आणि किती हो, लय टाइम बी लागत नाही याला, चटक्यात बी होतंय हे. आणि चवीला बी चांगलं लागतंय.
संग संग भाजून घेतल्या त्यानं कालवणाला चांगला खमंग पण आलाय हो.
एक नंबरच खंबंग झाले बघ कालवण.